या आर्थिक वर्षातील दोन क्वार्टर संपून आजपासून तिसरं क्वार्टर सुरू झालेलं आहे. प्रत्येक महिन्याप्रमाणे या महिन्यात सुद्धा अनेक मोठे बदल होणार आहेत. एक ऑक्टोबर म्हणजे आजपासून देशभरामध्ये आधार कार्ड, P P F, Sukanya Samriddhi Yojana आणि Income Tax यांच्यामध्ये दहा मोठे नियम बदलणार आहेत. या बदलांचा फटका थेट सर्वसामान्यांच्या खिशाला बसणार आहे. या महिन्याच्या पहिल्या तारखेला पहिला झटका हा एल पी जी सिलेंडरच्या किमतीचा बसणार आहे. आजपासून ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी एकोणीस किलो एल पी जी सिलेंडरची किंमत वाढवली आहे. जो कमर्शियल सिलेंडर असतो त्याची किंमत वाढवलेली आहे. कोणत्याही महिन्याचा पहिला दिवस म्हणजे एक तारीख आपल्या आर्थिक व्यवहारांच्या दृष्टीने फार महत्त्वाची असते, ज्याच्यामुळं पूर्ण महिन्याचं नियोजन हे सोपं होत असतं. आज आपण जाणून घेऊयात की आजपासून नेमके कोणते बदल होणार आहेत ज्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या खिशावरती होणार आहे. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एक ऑक्टोबरपासून ज्या दहा गोष्टी बदलणार आहेत त्याच्यामध्ये पहिला क्रमांक आहे आपल्या कमर्शियल गॅस सिलेंडरचा. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी ज्या ऑइल मार्केटिंग कंपनीज आहेत त्या सिलेंडरच्या किमती बदलत असतात. यावेळेस त्यांनी या सिलेंडरची किंमत जवळपास अठ्ठेचाळीस रुपयांनी वाढवलेली आहे. पण जो घरामध्ये वापरण्याचा गॅस आहे, घरगुती सिलेंडर आपण ज्याला म्हणतो, त्याच्या किमतीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. आजपासून एकोणीस किलोचा कमर्शियल सिलेंडर हा अठ्ठेचाळीस रुपये पन्नास पैशांनी महागलेला आहे. म्हणजे मुंबईमध्ये आता तो सोळाशे चव्वेचाळीस रुपयावरून थेट सोळाशे ब्याण्णव रुपये पन्नास रुपयांना मिळणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये कदाचित हॉटेलमध्ये जाणं हे थोडंफार महागू शकतं. दुसरा महत्त्वाचा बदल झालेला आहे तो पी पी एफ खात्याच्या नियमामध्ये. आता जे अल्पवयीन असतात त्यांच्यासाठी आता वेगळा व्याजदर असणार आहे आणि तो नियम आजपासून लागू होतोय. पी पी एफ खात्याशी संबंधित नियमामध्ये जो बदल झालेला आहे त्याच्यानुसार पी पी एफ खातं जर का अल्पवयीन व्यक्तीच्या नावावरती असेल तर पोस्ट ऑफिस बचत खात्याचा व्याजदर तो अठरा वर्षाचा होईपर्यंत लागू होणार आहे. खातेदाराचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पी पी एफचा जो सध्याचा व्याजदर आहे तो त्या खात्यावरती लागू होईल. खात्याचा मॅच्युरिटी पिरियड सुद्धा त्या तारखेपासून मोजला जाणार आहे. त्याचवेळी एखाद्याचे जर का एकापेक्षा जास्त पी पी एफ खाते असतील तर व्याजदर एकाच मूळ मुख्य खात्यावरती दिला जाणार आहे. जर मुख्य खात्यातील रक्कम ही मर्यादा जी आहे दीड लाख त्याच्यापेक्षा जर का कमी असेल तर दुसऱ्या खात्यातील रक्कम पहिल्या खात्यामध्ये मर्ज केली जाणार आहे. या मर्जर नंतर तुम्हाला पी पी एफच्या व्याजदरानुसार एकूण रकमेवरती व्याज दिलं जाईल, पण दोन्ही खात्यांची एकत्रित रक्कम ही दीड लाखांपेक्षा जास्त नसावी असं सुद्धा त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता Income Tax act section ऐंशी सी याच्यानुसार दीड लाख रुपयांपर्यंतच्या गुंतवणुकीवरती कोणताही टॅक्स लागत नाही. तिसरा महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे sukanya samriddhi yojana खात्यावरती. आता फक्त कायदेशीर पालकच खाते उघडण्यास सक्षम असणार आहेत, त्यांनाच फक्त खातं उघडता येणार आहे. केंद्र सरकारकडून विशेषतः मुलींसाठी चालवल्या जाणाऱ्या या sukanya samriddhi योजनेशी संबंधित हा मोठा बदल आहे. या अंतर्गत आतापासून फक्त मुलींचे कायदेशीर पालकच या मुलींच्या नावावरती ही खाते उघडू शकतील आणि ऑपरेट करू शकतील.
जर एखाद्या मुलीचं सुकन्या खातं तिच्या कायदेशीर पालक नसलेल्या व्यक्तीने उघडलं असेल तर तिला ते खाते तिच्या कायदेशीर पालकांकडे हस्तांतरित करावं लागेल आणि जर का तसं नाही झालं तर ते खातं बंद केलं जाऊ शकतं. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये अडीचशे रुपयांपासून तुम्ही अकाउंट उघडू शकता. इथे वार्षिक व्याजदर जो आहे तो आठ पॉईंट दोन टक्क्यांपर्यंत आहे आणि याच्यामध्ये वर्षाला जास्तीत जास्त दीड लाख रुपये तुम्ही गुंतवू शकता. आणि इथं जर का खातं उघडायचं असेल तर बँकेमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा या संदर्भातलं खातं उघडू शकता. पुढचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅन कार्डसाठीचे नियम सुद्धा आता बदललेले आहेत. आधार नोंदणी I D जो असतो आता तो वापरता येणार नाहीये. म्हणजे Income Tax भरण्यासाठी किंवा पॅन कार्ड बनवण्यासाठी आधार क्रमांक न देता आधार नोंदणी I D जो आहे तो वापरता येणार नाहीये. पॅन क्रमांकाचा गैरवापर रोखणे हा या बदलामागचा मुख्य उद्देश आहे. यासोबतच एखाद्या व्यक्तीला एकापेक्षा जास्त पॅन कार्ड बनवण्यापासूनही प्रतिबंध याद्वारे केला जाणार आहे. म्हणजे आजच्या तारखेपासून कोणालाही I T return भरताना किंवा पॅन कार्डच्या कागदपत्रांमध्ये त्याचा आधार नोंदणी क्रमांक भरण्याची गरज राहणार नाही किंवा तसं करता येणार नाहीये. पाचवा महत्त्वाचा बदल झालेला आहे तो म्हणजे इन्कम टॅक्समध्ये. म्हणजे दोन हजार चोवीसचं जे बजेट मांडण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी काही बदल प्रस्तावित केलेले होते. TDS संदर्भातले ते बदल होते की ज्याची अंमलबजावणी ही एक ऑक्टोबरपासून म्हणजे आजपासून केली जाणार आहे. ई कॉमर्स ऑपरेटर्स जर का असतील म्हणजे T D S rate for payments made by e commerce operators has been reduce from one percent to point one percent, म्हणजे एक टक्क्यावरून डायरेक्ट शून्य पॉईंट एक टक्क्यावरती आलेला आहे ई कॉमर्स ऑपरेटरसाठी. Section one ninety four D A याच्यानुसार लाईफ इन्शुरन्सच्या ज्या पॉलिसीज आहेत याच्यावरती सुद्धा आता TDS पाच टक्क्यांवरून दोन टक्क्यांपर्यंत त्यांनी आणलेला आहे. Section one ninety four G याच्यामध्ये सुद्धा T D S on commission from the sale of lottery tickets has been reduced from five percent to two percent. Lottery तिकीट्सवरचा जो सेल आहे तिथे सुद्धा पाच टक्क्यावरून दोन टक्क्यांपर्यंत त्यांनी TDS आणलेला आहे. आणि section one ninety four I B the T D S on rent payments by certain individuals or H U F is now reduce from five percent to two percent, म्हणजे इथे सुद्धा TDS आता कमी केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सहावा महत्त्वाचा बदल जो आहे तो म्हणजे T D S on sale of immovable property. ज्या इमुवेबल प्रॉपर्टी असतात त्याच्या TDS संदर्भातला हा नियम आहे. Section one ninety four I A याच्यानुसार असं म्हटलेलं आहे, जर का इमुवेबल प्रॉपर्टी ज्याची किंमत पन्नास लाखांपेक्षा जास्त आहे आणि जर का त्याची विक्री केली गेली तर त्याच्यावरती एक टक्के TDS लावण्यात यावा असं त्याच्यामध्ये म्हणाले. कारण की हे जे ट्रान्झॅक्शन असतं याच्यामध्ये बायर्स असतात, सेलर्स असतात, हे सगळेजण एकत्रितपणे असतात. त्याच्यामुळे ही जी अमेंडमेंट आहे ती करण्यात आलेली होती, ज्याची अंमलबजावणी आजच्या तारखेपासून केली जाणार आहे. सातवा महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे शेअर बायबॅक संदर्भातला. शेअर बायबॅक कर आकारणीबाबतचा नियम हा आजपासूनच लागू होणार आहे. आता बायबॅक उत्पन्नावरती कर भरण्यास भागधारक शेअर होल्डर जे आहेत ते जबाबदार असणार आहेत, जो लाभांशाच्या कर आकारणीसाठी सुद्धा लागू होणार आहे. या बदलामुळं कराचा बोजा जो आहे तो आता कंपन्यांकडून भागधारकांकडे म्हणजे शेअर होल्डर्सकडे ट्रान्सफर केला जाणार आहे. आठवा महत्त्वाचा बदल आहे तो शेअर मार्केटशी संबंधित फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंग संबंधातला हा नियम आहे. Future and option F and O याला लागू होणारा सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन रेट जो आहे हा एक ऑक्टोबरपासून म्हणजे आजच्या तारखेपासून वाढलेला आहे. म्हणजे बघा, विक्री कर जो आहे एस टी टी प्रीमियमच्या शून्य पॉईंट शून्य सहा दोन पाच टक्क्यावरून शून्य पॉईंट एक टक्क्यापर्यंत वाढलेला आहे. आणि फ्युचर जर का विकले तर एस टी टी व्यापार किमतीच्या शून्य पॉईंट शून्य एक दोन पाच टक्क्यांवरून शून्य पॉईंट शून्य दोन टक्क्यांपर्यंत वाढलेला आहे. आता या संदर्भातले नियम जे आहेत ते तुम्ही सेबीच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा चेक करू शकता जर का तुम्ही शेअर मार्केटमध्ये एफ एन ओ करत असाल तर. नववा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे H D F C bank credit card exchange संदर्भातला नियम. खूप सारे जण एच डी एफ सी बँकेचं क्रेडिट कार्ड वापरतात, त्याच्यावरती वेगवेगळ्या ऑफर्स त्यांना त्या ठिकाणी मिळत असतात, बऱ्यापैकी पैसे वाचत असतात, म्हणून खूप साऱ्या जणांचा एच डी एफ सीचं क्रेडिट कार्ड घेण्याकडे ओढा असतो. पण त्या क्रेडिट कार्डच्या नियमांमध्ये आजपासून बदल होणार आहे आणि काही क्रेडिट कार्ड जे आहेत त्यांच्यासाठी लॉयल्टी प्रोग्राम जो आहे तो आता बदलण्यात आलेला आहे. याच्यानुसार एच डी एफ सी बँकेनं स्मार्ट बाय प्लॅटफॉर्मवरील ॲपल उत्पादनांसाठी रिवॉर्ड पॉईंट्सचं रिडम्शन प्रति क्वार्टरसाठी पन्नास हजार रिवॉर्ड्स पॉईंटपर्यंत आता मर्यादित केलेलं आहे. त्याच्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी ते वापरता येणार नाहीये. आणि दहावा महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे ए टी एफ म्हणजे एअर ट्रॅफिक फ्युएल जे आहे, जे विमानांसाठी वापरलं जातं त्याच्या किमतीमध्ये मोठी कपात करण्यात आलेली आहे. म्हणजे एल पी जी सिलेंडरच्या किमती दर महिन्याला बदलतात, अगदी त्याच पद्धतीने या ऑइल डिस्ट्रीब्युशन कंपनी किंवा या ऑइल मार्केटिंग कंपनी ज्या आहेत या C N G P N जीच्या किमतीमध्ये सुद्धा बदल करत असतात. तर त्याच्यानुसार त्यांनी सप्टेंबरमध्ये सुद्धा ए टी एफच्या किमती कमी केलेल्या होत्या आणि आता सुद्धा त्यांनी किमती कमी केलेल्या आहेत, ज्याच्यामुळं विमान प्रवास हा थोडाफार का होईना स्वस्त होऊ शकतो. इंडियन ऑइलच्या वेबसाईटनुसार दिल्लीतील ए टी एफ म्हणजे एअर ट्रॅफिक फ्युएल पाच हजार आठशे त्र्याऐंशी रुपयांनी स्वस्त झालेलं आहे. आता ते सत्याऐंशी हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये बावीस पैसे प्रति किलोलिटर, म्हणजे एका किलोलिटरमध्ये एक हजार लिटर असतं, इतकी त्याची आता किंमत झालेली आहे. म्हणजेच विमान प्रवास जो आहे तो अजून स्वस्त होऊ शकतो. आता बघा, एल पी जीचे सिलेंडर जे आहेत कमर्शियल, त्याच्यामध्ये आपल्याला किमती वाढलेल्या दिसून येतात. घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणतीही वाढ झालेली नाहीये. एअर ट्रॅफिक फ्युएल जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी ते स्वस्त केलेलं दिसून येते, किंमत कमी झालेली आहे. पण जे आपण रेग्युलर पेट्रोल आणि डिझेल वापरतो त्याच्या दरामध्ये आजच्या दिवशी कोणताही बदल झालेला नाही, हे या ठिकाणी महत्त्वाचं.
आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.